हॅलो.
एक मिनटं, साहेब बोलतात.
हां हां.
हे फोन लावला आहे विजय मोरे.
हॅलो.
हॅलो, जय भीम सर.
हा, काय तुला पीएच डी मिळाली तुला?
हो हो मुंबई.
कुठला विषय होता तुझा?
सर, मला मुंबई विद्यापीठातून शिक्षणशास्त्र विभागातून जी I S टेक्नॉलॉजीवरचं आपल्या शिक्षणात कसं सेकंडरी स्कूल सब्जेक्ट शिकवताना कसं ॲप्लिक शिकवता येईल त्याचा वापर करून आणि तंत्रज्ञान एन ई पी दोन हजार वीसच्या नुसार तंत्रज्ञानाचा वापर करून कसं विषय शिकवता येईल ह्याच्यावरती मी रिसर्च केला होता.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. हा.
एन ई पी दोन हजार वीस वीसमध्ये आता ह्या टेक्नॉलॉजीचं इंटिग्रेटेड टेक्नॉलॉजी इंटिग्रेटेड एज्युकेशन आलं ना, एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणून.
हा, ठीक आहे. चांगला विषय आहे, चांगला विषय आहे.
हो सर, thank सर, माझं गाव अक्कलकोट आहे.
गाव कुठलं आहे तुझं गाव? अक्कलकोट आहे काय?
हो हो, सोलापूर आणि खोपोलीला मी राहतो.
सोलापूर.
आपले तुषार सर, तुषार कांबळे सर खूप माझ्या जवळचे मी भाऊ आहेत.
हा, तुषार तर चांगला ऍक्टिव्ह आहे, सारखा येत असतो इकडे.
हो हो हो.
ठीक आहे, शुभेच्छा तुला, शुभेच्छा.
धन्यवाद.